ए, हात जोडा ग.
निराकारापासून नारायण. हे संपूर्ण जग निराकार, पंचभूताचं हे निराकार जग.
निराकार.
तेव्हापासून हे पंचभूत निर्माण झाले.
हा हा.
निराकारापासून नारायण आणि नारायणाचा पुत्र ब्रह्म, ब्रह्म्याचा पुत्र भृंगी आणि भृंगीचा पुत्र मरांची, मरांचीचा पुत्र कश्यप आणि कश्यपचा पुत्र सूर्य, सूर्याचा पुत्र शनी, शनीचा पुत्र नहेंद्र आणि नहेंद्राचा पुत्र महेंद्र, महेंद्राचा पुत्र रघु, रघुचा पुत्र दिघू आणि दिघूचा पुत्र अरण्य, अरण्याचा पुत्र मृगराज आणि मृगराजचा पुत्र दशरथ, दशरथचा पुत्र श्रीराम, रामाचा पुत्र लहू, लहूचा पुत्र बिंदू, बिंदूचा पुत्र प्रतारी आणि प्रतारीचा पुत्र शिळगोपाळ, शिळगोपाळचा पुत्र नंदगोपाळ आणि नंदगोपाळचा पुत्र श्रीकृष्ण. हेच माझे कुळ.
अरे बापरे, सगळा पावसाळा पाठ करण्यात घालवला असेल.
तुझ्या आईची नालायक तुझ्या.
नको, तुम्ही कृष्णच ना?
हो.
पण तुमचे अवतार किती काय म्हणजे हा कळलं पाहिजे ना.
म्हातारे,
हा.
माझे अवतार कसे झाले? मी अवतार का धरले?
आता कुठले अवतार? हा.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मनं सृजम्यहम.
संस्कृत.
परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृतम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे.
अरे बाप, हे संस्कृत झालं, संस्कृत.
म्हातारे,
संस्कृत.
तुला काय कळलं काय यातलं?
काय एक शब्द कळला नाही. <clears throat> तर म्हणजे हे संस्कृत आहे बाबा, हे आम्ही अशिक्षित गवळणे, आम्हाला कसं कळेल अशा भाषेत सांग.
एक शब्द कळला नाही. म्हातारे, ज्या ज्या वेळेस या पृथ्वी तलावरती धर्माचा अधर्म होत असतो त्या त्या वेळेस या पृथ्वी तलावरती परमेश्वर अवतार घेत असतो.
हा, अवतार घेतो. हा,
त्याप्रमाणे मी अवतार घेतले, मी तुला सांगतो आहे.
किती अवतार आहेत? आता कुठला अवतार चालू आहे सांगा की.
आता सांगतो ना तुला. पहिल्या मत्स्य अवतारी शंकासुरास मारला. ज्या वेळेस सृष्टी निर्माण झाली त्यावेळेस ब्रह्मदेवाचे वेद घेऊन जो पळून गेला शंकासूर, तो शंकासूर पृथ्वी तलावरती पळत नव्हता. पृथ्वी तलावरून पळून गेला आणि तो पाण्यात जाऊन लपला. आणि पाण्यात जाऊन लपल्यानंतर त्याला शोधायचं कोणी, म्हणून तो अवतार मी कोणता धरला?
माश्याचा, माश्याचा.
शाबास म्हातारे, म्हातारी आहे.
हा हा हा.
पहिल्या मत्स्य अवतारी शंकासुरास मारला आणि दुसऱ्या कुरुम अवतारी सर्व सृष्टीचा भार पाठीवर तारला. तिसऱ्या वरा अवतारी नरकासुरास ताणून ताणून धरला आणि चौथ्या नरसिंह अवतारी हिरण्यकश्यपास मांडीवर धरून चरा चरा चिरला.
बापरे, चरा चरा चिरला. आणि
आणि पाचव्या वामन अवतारी बळी पाताळी घालून उधारीला. बळी घालून या पाताळी,
बळी घालून या पाताळी,
त्याची पाहून भक्ती भोळी,
त्याची पाहून भक्ती भोळी,
उभा राहिलो दरवाजा जवळी,
उभं राहिलो दरवाजा जवळी,
थर थर कापू लागली ती वाती ग धरणी.
हे आ.
आलो या अवतार धरुणी, माझा दान धर्म आहे जुना, माझा दान धर्म आहे जुना, करतो आता खुना, जिंकू आम्ही काय जग, मी गोकुळचा आहे राजा. तुम्हाला हुकुम आहे माझा ग, मी गोकुळचा आहे राजा.
तुम्हारी हुकुम आहे माझा ग, मी गोकुळचा ही राजा.
थोडी थोडी ओळख पटत चाललेली आहे. अजून पुढं.
पाचव्या वामन अवतारी बळी पाताळी घालून उठारीला. आणि सहाव्या परशुराम अवतारी सृष्टीवरील सर्व क्षत्रियांचा 21 वेळा गर्व हरविला.
बर.
सातव्या राम अवतारी दशकंठी रावण लंके जाऊन मारला. आणि आठवा श्रीकृष्ण गोकुळात राधिकेसाठी धरला.
आणि नवव्या अवतारी तमाशात शिरला.
देव तमाशा करतील तो का ग?
मग आता कुठं आहेस?
तुझ्या आईची नालायक, तुझ्या आई द्वापार युगातलं सांगतो तुला मी.
म्हणजे सांगाय माहिती सांगायला लागलाय असं.
बाईस आलो कंसासुर माराया,
आणि कंसासुर ग माराया,
आणि रावणाचे रक्षा कराया,
आलं रावणाचे रक्त कराया.
मी ग दुर्योधनाची ग मांडी मी फोडून टाके.
हे आ.
मी ग 100 करोडांची मुलगी रानामध्ये कापीन, म्हणे पठ्ठे बापुराव कवी, म्हणे पठ्ठे बापुराव कवी, करतो आता नवी, जिंकू आम्ही पैसा ग, मी गोकुळचा आहे राजा. सोमवारी हुकुम आहे माझा ग, मी गोकुळचा आहे राजा.
सोमवारी हुकुमाई माझा ग, मी गोकुळचा आहे राणा.
म्हातारे, असा तो श्रीकृष्ण परमात्मा.
हा. जरा जरा ओळख पटत चालली बरं का. तू कृष्णच आहेस.
हो हो.
हा, अजून आहे हा.
हे पहा. बोला.